अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, भाग्यशाली बाळ फक्त तू आहेस, म्हणून तर तुझ्यासमोर हा दिव्य आणि पवित्र संदेश आला आहे. हो बाळा, स्वतःला खूप भाग्यशाली समज की आज तुझ्यासमोर योगायोग समज हा पवित्र संदेश जर तुझ्यासमोर आला आहे तर तुझ्या आयुष्यामध्ये काहीतरी बदल घडण्यासाठीच, काहीतरी अद्भुत चमत्कार होण्यासाठीच हा संदेश तुझ्यासमोर आला आहे. तेव्हा बाळा, स्वामी आज्ञा समजून दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत शांत मनाने हा संदेश ऐकून तर पहा. स्वामी म्हणतात, बाळा, तुला दुःख आणि त्रास यातना देणाऱ्या त्या शत्रूंना तुझ्या आयुष्यातून दूर केले आहे. हो बाळा, आता तुझे शत्रू तुझे बदललेले भाग्य पाहणारच. आता तुझ्या आयुष्यामध्ये होणारा चमत्कार ते पाहणारच. तुझ्या जीवनात जे काही तू उंची गाठणार आहेस, जे काही उत्तम कार्य करणार आहेस, हे पाहून तुझ्या शत्रूंना तुझा हेवा वाटणारच. हो बाळा, कारण ज्या प्रकारे तुझी प्रगती होत आहे, तुझी उन्नती होत आहे, हे पाहून त्यांना त्यांच्या वाईट कर्माची आता शिक्षा मिळणार आहे. बाळा, हे सर्व पाहून त्यांना त्यांच्या कृत्याचा पश्चाताप होत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आता सुखाचे, वैभवाचे, आनंदाचे दिवस तुझ्या दारी आले आहेत. तुझ्या आयुष्यात, तुझ्या कुटुंबामध्ये खूप मोठी आनंदाची बातमी तुझ्या दिशेने, धावत्या दिशेने येत आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, विश्वास ठेव आणि वेळ निघून जाण्याआधी हा दिव्य संदेश जर तुझ्यासमोर आला आहे तर शेवटपर्यंत ऐक, कारण हा संदेश ऐकल्यानंतर तुझे भाग्य नाही बदलले तर सांग, तुझ्या भाग्यात अद्भुत चमत्कार नाही झाला तर सांग. हो बाळा, कारण आता चिंतामुक्त, शत्रुमुक्त, पणवतीमुक्त होणार आहेस. या क्षणापासून तुझ्या आयुष्याला एक वेगळी कलाटणी मिळणार आहे. तुझे जीवन उच्च स्तरावर जाणार आहे. बाळा, आमचे दिव्य आशीर्वाद तुझ्यासाठीच कार्य करत आहेत. ही स्वामी माऊली तुझ्यासाठीच खूप काही शुभ आशीर्वाद घेऊन आले आहे. तेव्हा बाळा, या सर्वांचा आनंदाने स्वीकार कर. स्वामी भक्तांनो, तुम्हीही हे सर्व आनंदाने स्वीकारण्यास तयार आहात? मग कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी हे सर्व आनंदाने स्वीकार करत आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, आजपर्यंत खूप दुःखातून गेला आहेस, खूप आर्थिक चिंतेतून तुझे जीवन व्यतीत झाले आहेत, खूप काही मोठ्या संकटाचा सामना तू आणि तुझ्या कुटुंबाने केला आहे. पण बाळा, हे सर्व करत असताना देखील तू आमच्या भक्तीमध्ये कधीही अंतर दिले नाही. तू निरंतर आमचे नामस्मरण करत राहिला. बाळा, ही तुझी निरपेक्ष भक्ती पाहून आम्ही खूप प्रसन्न आहोत. म्हणूनच तुझा जो काही आमच्यावर प्रचंड विश्वास आहे, याच विश्वासाचे उत्तर देण्यासाठी ही स्वामी आई तुझ्यासमोर आली आहे. तेव्हा बाळा, आता निश्चिंत राहा. जर ही स्वामी आई तुझ्यासमोर आली आहे तर असे समज, आता या क्षणापासून तुझे भाग्य बदलणार आहे. या क्षणापासून तुझ्या जीवनात अद्भुत चमत्कार घडण्यास सुरुवात होणार आहे. या क्षणापासून तुला यश आणि कीर्ती मिळवण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. या क्षणापासून तुझ्या आयुष्यामध्ये ते आनंदाचे दिवस येण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. हो बाळा, भाग्य बदलणारा, तुझ्या खचलेल्या मनाला उभारी देणारा, तुला अंधारातून प्रकाशाकडे नेणारा आणि तुला दुःखातून आनंदाकडे नेणारा हा दिव्य संदेश तुझ्यासमोर आला आहे. बाळा, खूप खूप भाग्यशाली बाळ आहेस, कारण तू जी निरपेक्ष भक्ती केली आहेस याचेच उत्तर हा संदेश आहे असे समज आणि स्वामी आज्ञा समजून दुर्लक्ष करू नको. शेवटपर्यंत हा संदेश शांत मनाने ऐक. स्वामी म्हणतात, बाळा, आता वेळ आली आहे शत्रूंना तुझ्या आयुष्यातून दूर करण्याची. आता वेळ आली आहे तुझ्या आयुष्यामध्ये खूप काही तुला प्राप्त करण्याची. आता वेळ आली आहे आर्थिक परिस्थितीतून ज्या काही तू गेला आहेस त्याकडे श्रीमंतकडे वळण्याची. हो बाळा, कारण आता महालक्ष्मीची कृपा अखंड तुमच्यावरती राहणार आहे. श्री महालक्ष्मीच्या कृपेने तुझ्या आयुष्यात धनाचा आणि पैशाचा वर्षाव होणार आहे. तुला तुझ्या आयुष्यामध्ये तुला कशाचीही यापुढे कमतरता भासणार नाही. हो बाळा, यापुढे काय मिजाल तुझे शत्रू तुला कोणताही त्रास देणार नाहीत. बाळा, आता तुझ्या याच प्रगतीवर, याच सुखावर, याच तुझ्या आनंदाच्या दिवसांवर आणि याच तुझ्या बद बदललेल्या भाग्याकडे पाहून तुझे शत्रू जळत आहेत. बाळा, आता तुझ्या आयुष्यामध्ये खूप मोठा चमत्कार होणार आहे. तुझे भाग्य बदलणार आहे. खूप मोठी आनंदाची बातमी तुला आज मिळणार आहे. बाळा, असे समज की आनंदाची बातमी घेऊन आलेला हा संदेश तू दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत ऐकून तर पहा.
स्वामी म्हणतात, बाळा, आता तुझ्या पंखामध्ये जी काही ताकद दिली आहे ही ताकद तुझ्या शत्रूंनी ओळखली आहे. हो बाळा, म्हणूनच तुझ्या समोर आता कोणीही तुझा अंधविश्वास, तुझा फायदा घेणार नाही आणि तू कोणावरही अंधविश्वास ठेवणार नाहीस. हो बाळा, यापुढे कोणतीही व्यक्ती पारखून घेण्याची कला आत्मसात कर. कधी कोणावरही डोळे बंद करून भोळ्या मनाने विश्वास ठेवू नको, नाहीतर पुढे जाऊन त्रास फक्त तुम्हाला आहे. हो बाळा, कारण आता तुझे शत्रू तुझ्यासमोर हार मानण्याची वेळ आली आहे. तुझ्या शत्रूंचा पराभव निश्चित करण्याची वेळ आता केली आहे. बाळा, त्यांचे वाईट प्रारब्ध त्यांच्यासमोर आले आहे. तू निश्चिंत राहा. तू तुझ्या योग्य कर्माकडे वळ. तुझ्या आयुष्यामध्ये जे काही योग्य संकेत मिळाले आहेत त्याद्वारे तुझ्या आयुष्यामध्ये तुला जी काही प्रगती साध्य करायची आहे, जे काही तुझे मोठे स्वप्न पूर्ण करायचे आहे, ती संधी सोडू नको. बाळा, जर आता मैदानामध्ये स्वतःला झोकून दिले आहेस तर संयमाने, आत्मविश्वासाने हे कार्य पूर्ण झाल्याशिवाय माघारी फिरायचे नाही. कारण तुझ्यामध्ये आता मी जिद्द दिली आहे, तुझ्यामध्ये खंबीर विश्वास दिला आहे आणि तुझ्यामध्ये असा काही संयम दिला आहे ज्याद्वारे तू आता खूप मोठी उंची प्राप्त करणार आहेस. अशक्य ते शक्य तुझ्या हातून घडणार आहे आणि हे सर्व पाहून तुझे शत्रू तुझा खूप हेवा करणार आहेत. हो बाळा, त्यांना त्यांच्या वाईट कृत्याची जाणीव आता होत आहे, पण काय फायदा, आता वेळ निघून गेली आहे. जेव्हा त्यांना तुझी गरज होती तेव्हा त्यांनी त्यांची कामे करून घेतली. गोड बोलून तुझा विश्वासघात करून आता दूर राहून जेव्हा तुला गरज आहे तेव्हा ते मजा पाहत आहेत. पण बाळा, वेळ सर्वांवरती येते, कर्माचा फेरा सर्वांवरती फिरत असतो हे त्यांना कदाचित माहीत नाही. पण आता हेच कर्माचे फेरे त्यांच्यावरती फिरले आहेत. जे वाईट कर्म केले आहे सर्व काही त्यांच्या समोर आहे. म्हणून बाळा, आम्ही वारंवार सांगत असतो की कधीही कुठलेही वाईट कर्म करू नका, कधीही थोरा मोठ्यांचा अपमान करू नका. स्वामी म्हणतात, बाळा, तुमच्यासाठी खूप मोठा चमत्कार, आनंद आणि सुखाचे दिवस तुमच्या दिश दिशेने येत आहेत. बाळा, हे चमत्कार घेण्यासाठी तयार हो, हे आनंदाचे दिवस बघण्यासाठी तयार हो. कारण आजपर्यंत माझ्या स्वामीप्रिय बाळाने खूप दुःखामध्ये दिवस घालवले आहेत, खूप यातना सहन केल्या आहेत. बाळा, तुला काय वाटले, तू जे काही दुःख, त्रास, यातना सहन केले आहेस आम्ही जाणत नाही असे नाही, आम्ही सर्व काही जाणत असतो. तू इतरत्र कुठेही तुझे दुःख, वेदना सांगत फिरू नको, कारण ही दुनिया गोड बोलून तुझे सर्व काही ऐकून घेईल आणि तेच तुझ्या माघारी तुझे थट्टा आणि निंदा करायला मोकळे होतील.
म्हणून तुझ्या मनातील जे काही दुःख आहे, यातना आहे, सर्व काही आमच्या चरणावरती सोपवून निशंक मनाने तुझ्या कार्याला सुरुवात कर, कारण तुझ्या प्रत्येक पावलागणिक ही स्वामी माऊली तुझ्या सोबत आहे. बाळा, निशंक मनाने प्रत्येक कार्य सकारात्मक विचाराने करून तर पहा आणि त्यामध्ये तुला अप्रतिम यश नाही मिळाले तर सांग. स्वामी म्हणतात, आज तुझ्यासाठी खूप मोठा भाग्याचा दिवस आहे. हो बाळा, तुझ्या आयुष्यामध्ये असा काही अद्भुत चमत्कार घडणार आहे ज्याची तू कल्पना देखील केली नसेल. तुझ्या आयुष्यामध्ये होणारा बदल आणि होणारा अद्भुत चमत्कार तू स्वतः डोळ्याने पाहून तुझे मन खूप सुखावणार आहे, तुझे जीवन बदलणार आहे. बाळा, आता जे काही आजपर्यंत तुझे आयुष्य कटू आठवणीने भरलेले आहे ते सर्व काही मनातून काढून टाक आणि या क्षणापासून एक नवीन संधी समोर आली आहे. त्या संधीचा फायदा घेऊन तुझे जीवन सुंदर घडवण्यास सुरुवात कर, कारण कधीही कोणताही बदल तुमच्या आयुष्यात होऊ शकतो. मग तो बदल करण्यासाठी तुम्ही खूप काही प्रयत्न केले असेल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.